कोणत्या बँकेने अलीकडेच सरकारी कर्मचाऱ्यांसाठी सन्मान रुपी क्रेडिट कार्ड सुरू केले आहे? उत्तर आहे इंडसइंड बँक. पुढील प्रश्न पहा, श्री अन्न प्रोत्साहन योजना कोणत्या राज्यामध्ये सुरू करण्यात आलेली योजना आहे? मध्य प्रदेश. पुढील प्रश्न पहा, नुकताच पॉवर ग्रीडच्या सी एम डी म्हणून कोणी पदभार स्वीकारला आहे? आरेख त्यागी. पुढील प्रश्न पहा, विज्ञान व संशोधनाला चालना देण्यासाठी केंद्र सरकारने कोणत्या नव्या योजनेला मंजुरी दिलेली आहे? उत्तर आहे पृथ्वी विज्ञान योजनेला. पुढील प्रश्न पहा, केंद्र शासनाच्या स्वच्छ भारत अभियानांतर्गत स्वच्छ सर्वेक्षणात महाराष्ट्र राज्यातील कोणत्या महानगरपालिकेचा फाईव्ह स्टार रँकिंग मिळाले आहे? उत्तर आहे पुणे महानगरपालिका. पुढील प्रश्न पहा, जगातील सर्वात श्रीमंत व्यक्ती कोण? बर्नार्ड अर्नॉल्ड हे याचं उत्तर आहे. जगातील सर्वात श्रीमंत व्यक्तींची यादी बघा, एक एप्रिल दोन हजार चोवीसनुसार जे सर्वात श्रीमंतची यादी आहे ती बघा, Bernard Arnault L V M H त्यांची कंपनी आहे, जेफ बेझोस ॲमेझॉन कंपनी आहे यांची, एलन मस्क टेस्ला कंपनी आहे आणि स्पेसएक्स कंपनी यांची, मार्क झुकेरबर्ग मेटा, त्यानंतर लॅरी एलिसन ओरेकल हे पाच नंबरवर आहे, वॉरेन बफे बर्कशायर थायवे हे सहा नंबर आहे आणि बिल गेट्स हे मायक्रोसॉफ्ट कंपनीचे सातव्या क्रमांकावर आहे. पुढे बघा, इम्पॉर्टंट इम्पॉर्टंट पॉईंट आपण बघणार आहोत. देशातील पहिला त्रिदल तळ उभा केला जाणार आहे कुठे? तर मुंबई येथे. त्यानंतर पहा, मोस्ट इम्पॉर्टंट प्रश्न जे पेपरमध्ये एन एम आहे म्हणजे एन ए आहे. संयुक्त राष्ट्रसंघाने घोषित केलेले वर्ष हे दोन हजार चोवीस आणि दोन हजार पंचवीस हे दोन्ही वर्ष लक्षात असू द्या. तर दोन हजार चोवीस हे उंट वर्ष म्हणून घोषित केलेले आहे संयुक्त राष्ट्राने आणि दोन हजार पंचवीस हे हिमनद्या संरक्षण वर्ष म्हणून घोषित केलेले आहे. पुढे बघा, नेक्स्ट प्रश्न पहा, पॅलेस्टाईनचे नवे पंतप्रधान कोण बनले? मोहम्मद मुस्तफा हे बनलेले आहे. पुढे बघा, नेक्स्ट प्रश्न पहा, केंद्रीय मंत्री हरदीप सिंग पुरी यांनी पर्यायी ऑटो इंधन इथेनॉल शंभर किती राज्यांमध्ये लॉन्च केले आहे? तर उत्तर आहे पाच. त्यानंतर पहा, नौसेनाच्या नवीन मुख्यालय नौसेना भवनचे उद्घाटन कोठे आणि कोणी केले? तर कोठे आणि कोणी केलेली आहे? तर राजनाथ सिंग यांनी केलेली आहे आणि दिल्ली कंटोन्मेंट बोर्डमध्ये केलेली आहे. ठीक आहे, कॅन्ट म्हणून. तर पहा, त्यानंतर पुढेचा प्रश्न पहा, U N D P Global Human Development Index H D I दोन हजार चोवीसमध्ये एकशे त्र्याण्णव देशांमध्ये भारताचा क्रमांक कितवा आहे? तर एकशे चौतीसावा. पुढे बघा, ओडिशाचे मुख्यमंत्री नवनीत सॉरी नवीन पटनायक यांनी भारतातील पहिल्या इंडोरचे ॲथलेटिक्स सेंटरचे उद्घाटन कोठे केले आहे? तर भुवनेश्वर. पुढे बघा, कच्च्या तेलाच्या खरेदीसाठी भारताने कोणत्या देशासोबत पाच वर्षासाठी करार केला आहे? तर उत्तर आहे गयाना. नेक्स्ट प्रश्न पहा, National Sample Survey N S O ने दिलेल्या माहितीनुसार भारताची चालू आर्थिक वर्षात कृषी क्षेत्राची वाढ किती टक्के राहण्याचा अंदाज आहे? उत्तर आहे एक पॉईंट आठ टक्के. पुढील प्रश्न पहा, अरबी समुद्रात अपहरण झालेल्या एम व्ही लीला नोरफोक हे कोणत्या देशाचे जहाज आहे? तर उत्तर आहे लायबेरिया. पुढील प्रश्न पहा, केंद्र सरकारच्या चोवीस तास पाणी पुरवठा करणाऱ्या नल से जल या योजनेत महाराष्ट्र राज्यातील कोणत्या शहराचा समावेश झाला आहे? तर छत्रपती संभाजीनगर. नेक्स्ट प्रश्न पहा, नुकत्याच राष्ट्रीय स्ट्रीट फूड फेस्टिवल दोन हजार तेवीस कुठे आयोजित करण्यात आले होते? तर नवी दिल्ली येथे. पुढील प्रश्न पहा, कोणत्या राज्य सरकारने अलीकडे बाहेरील लोकांकडून शेतजमीन खरेदी करण्यावर बंदी घातली आहे? उत्तर आहे उत्तराखंड. नेक्स्ट प्रश्न पहा, कोणत्या राज्य सरकारने अलीकडेच के स्मार्ट हा नवीन ई गव्हर्नन्स उपक्रम सुरू केला आहे? केरळ. तर विद्यार्थी मित्रांनो, व्हिडिओ आवडत असेल तर नक्की लाईक करा, कारण की लाईकची संख्या खूप कमी आहे. विद्यार्थी मित्रांनो, व्हिडिओ शेअर करत चला आणि चॅनलवर जर तुम्ही पहिल्यांदा भेट दिली असेल तर चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. सर्व जुने तुम्हाला व्हिडिओ प्लेलिस्टमध्ये मिळून जाईल विद्यार्थी मित्रांनो. ऑक्टोबर दोन हजार तेवीसपासून तर अपडेटेड आजपर्यंतचे सर्व व्हिडिओ तुम्हाला प्लेलिस्टमध्ये मिळून जाईल. चॅनलला संपूर्ण बघून घ्या. पुढील प्रश्न पहा, अलीकडेच दोन हजार चोवीस ब्रिक्सचे अध्यक्षपद कोणी स्वीकारले आहे? रशिया. अजून प्रश्न आहे विद्यार्थी मित्रांनो. पुढील प्रश्न पहा, केंद्र सरकारच्या वार्षिक स्वच्छता सर्वेक्षण दोन हजार तेवीसमध्ये कोणत्या राज्याने अव्वल स्थान पटकावले आहे? महाराष्ट्र. पुढील स्टार मार्क करून घ्या हा प्रश्न. वेटलिफ्टिंगमध्ये विश्वचषक मध्ये पदक जिंकणारी पहिली भारतीय कोण? तर विद्याराणी देवी. आणि या कुठल्या आहे? तर मणिपूर राज्यातील आहे. पुढील प्रश्न पहा, राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू यांनी राष्ट्रपती भवनात पाच व्यक्तींना भारतरत्न पुरस्कार प्रदान केले. ते कोण आहे विद्यार्थी मित्रांनो? तर पहा, मुख्यमंत्री कर्पुरी ठाकूर, माजी पंतप्रधान चौधरी चरणसिंग, पी व्ही नरसिंहराव, प्रख्यात शास्त्रज्ञ एम एस स्वामीनाथन, लालकृष्ण अडवाणी. सर्वांचे जे क्रम आहे ते सुद्धा लक्षात ठेवा विद्यार्थी मित्रांनो.
त्यानंतर बघा, आंतरराष्ट्रीय बाजरी वर्ष I Y M दोन हजार तेवीसच्या समारोप समारंभाचे आयोजन कुठे करण्यात आले होते? तर अन्न आणि कृषी संघटना F A O F A ओचे मुख्यालय कुठे आहे? रोम, इटली इथे आहे. पुढे बघा, I C C elite पॅनलमध्ये सामील होणारा ब पहिला बांगलादेशी पंच कोण बनला आहे? तर शराफुद्दौला. त्यानंतर पुढे बघा, टाईम पॉवर आयकॉन दोन हजार चोवीस पुरस्कार कोणाला मिळाला आहे? तर उत्तर आहे विजय जैन. त्यानंतर बघा, काही दिनविशेष बघूया एप्रिल महिन्यातील महत्त्वाचे. पाच एप्रिल राष्ट्रीय सागरी दिन, सात एप्रिल जागतिक आरोग्य दिन, त्यानंतर चौदा एप्रिल जागतिक ज्ञान दिवस. सात एप्रिल हे लक्षात ठेवा, आरोग्य दिन प्रश्न खूप वेळा आलेला आहे. त्यानंतर हा सुद्धा प्रश्न आलेला आहे, अठरा एप्रिल जागतिक वारसा दिन. त्यानंतर बावीस एप्रिल सुद्धा महत्त्वाचा आहे, जागतिक वसुंधरा दिन. पुढे बघा, तेवीस एप्रिल जागतिक पुस्तक दिन, चोवीस एप्रिल राष्ट्रीय पंचायत राज दिन, पंचवीस एप्रिल जागतिक मलेरिया दिन. पुढील प्रश्न पहा, डॉट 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 यांची काँगोची लोकशाही प्रजासत्ताक या आफ्रिकन देशाची पहिली महिला पंतप्रधान म्हणून नियुक्ती झालेली आहे. तर त्यांचं नाव काय? सुमिनवा तुलुका हे नाव आहे त्यांचं. तर बघा, काही देश आणि त्यांचे चलन बघूया, कारण की त्यांच्यावर सरळ सेवामध्ये प्रश्न हे नक्की येत असतात. तर पहा, नेपाळ, श्रीलंका, मालदीव रुपी आहे. त्यानंतर ब्रह्मदेश म्यानमार क्वॅट, भूतान क्वॅट आहे, भूतान ग्रस्टम आहे. त्यानंतर मलेशिया डॉलर आहे, दक्षिण आफ्रिका रेंड आहे, ब्राझील रियाल आहे, इराण रियाल आहे, सौदी अरेबियासुद्धा रियाल आहे आणि इराक दिनार आहे, जर्मनी युरो आहे. त्यानंतर बघा, इटली लिरा आहे, स्पेन पेसेटा आहे, फ्रान्स फ्रँक आहे, स्वित्झर्लंड फ्रँक आहे आणि इजिप्त पाऊंड आहे, ब्रिटनसुद्धा पाऊंड आहे. पुढे बघा, कोलंबिया पेसा, अर्जेंटिनासुद्धा पेसो आणि कोरिया वॉर्न आहे. तर पहा विद्यार्थी मित्रांनो, डेली आपला व्हिडिओ दहा वाजता येत असतो विद्यार्थी मित्रांनो मॉर्निंगला. तर सर्वांनी आपलं चॅनल सबस्क्राईब करून ठेवा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा आणि जास्तीत जास्त जे आपण प्रश्न घेण्याचा प्रयत्न करतो विद्यार्थी मित्रांनो, तर सर्वांनी व्हिडिओ शेअर करा आणि उद्या आपण भेटू दहा वाजता. धन्यवाद.